नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पदार्थ बनवणार आहे. तर चपातीपासून मसाला चपाती आपण आज बनवतोय, म्हणजे मसाला पोळी. तर आज सकाळची ज्यावेळेस मी डबा करायला घेतला त्यावेळेची माझी सुरुवातीची पहिली स्वयंपाकातली चूक झाली बघा आज. इथं मी दहा ते बारा सकाळी चपात्या केल्या होत्या डब्यासाठी, घरात जेवणासाठी, चहात खाण्यासाठी. तर चूक अशी झाली म्हणजे की ह्याच्यामध्ये मी आज मीठच टाकलं नाहीये चपातीमध्ये. त्यामुळे ह्या माझ्या सगळ्या ज्या पोळ्या आहेत चपात्या ह्या पूर्ण आळणी चपात्या आहेत. आता ह्या चपात्यांचं काय करायचं, तर मी म्हटलं एक छान अशी रेसिपी बनवावी मस्त, असं जरा थोड्या भाज्या टाकून आपण ह्याचा मसाला पोळी बनवावी. तर खूप चपात्या बघा शिल्लक आहे, टाकून देणं पण आजच्या ह्याच्यामध्ये खूप महाग आहे सगळ्या गोष्टी, तर टाकून द्यायला पण मला मन होईना. तर म्हटलं संध्याकाळच्या जेवणाला आपण आज मसाला पोळी करावी आणि ती खावी. तर एवढ्या चपात्या माझ्या राहिलेल्या आहेत बघा. तर हे मिठाचं स्थान खूप मोठं आहे. जर खारट झालं तरी माणूस खाऊ शकत नाही, आळणी झालं तरी माणूस खाऊ शकत नाही. तर मीठ हा सगळ्यात महत्त्वाचा आपला जेवणातला घटक आहे आणि अशी चूक ही मी आज केलेली आहे. तर ह्या चपात्यांची आज आपण मस्त मसाला पोळी करणार आहे. तर इथं ह्या सात ते आठ माझ्या ह्या चपात्या आहेत, सकाळच्याच आहेत, शिळ्या नाही आहेत, आपण ह्या बनवून ठेवलेल्या होत्या. त्यासाठी बघा आता मी इथं मसाले घेतलेले आहेत, भाज्या घेतल्यात. त्यासाठी इथं मी अर्ध गाजर आहे बारीक कट करून घेतलेले आहे. एक वाटी भर म्हणजे एक कप भर आपण इथं मस्त मटार घेतलेला आहे ताजा. एक मिरची हिरवी घेतलेली आहे कट करून, कमी तिखट आहे. एक कांदा घेतलाय आपण इथं कट करून बारीक. इथं आपण थोडेसे शेंगदाणे घेतलेत मूठभर, असा मस्त ताजा कढीपत्ता घेतलेला आहे. अशी ताजी कोथिंबीर वाटीवर घेतलेली आहे. आता इथं मसाले घेतलेत बघा, हिंग टाकणार आहे आपण इथं पाव चमचा, एक पाव चमचा लाल तिखट घेतले, एक चमचा जिरं घेतलंय आपण, एक अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा हळद घेतली, एक पाव चमचा आपण गरम मसाला वापरणार आहे, चवीनुसार मीठ आणि आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर अशा प्रकारे मस्त ह्या पोळीला मस्त आपण आता सजवायची आहे, मस्त नटवायची आहे. म्हणजे ह्या सगळ्या भाज्या टाकून एक छान असा पदार्थ तयार होणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करता येते आपल्या बारीक करून घेऊया आपण, कारण ताजी चपाती शिळी नाहीये, जरा वेळच लागणार आहे बारीक व्हायला. एकदम ताज्या चपात्या आहेत त्या, जास्त वेळाच्या नाही आहेत त्या, दुपारच्या जेवणाच्या चपात्या आहेत आपल्या. अशा बारीक करून घेऊन थोड्या थोड्या मी मिक्सरलाच लावून घेते ह्या. तर चपात्यांना थोडा वेळ लागतोय, जरा शिळी चपाती असली की पटकन हाताने कुस्करून होती, ह्या दुपारच्या असल्यामुळे थोडा वेळ लागतोय. काय होतं की किती जरी एखादी गृहिणी स्वयंपाकात हुशार असली तरी अशी छोटी मोठी चूक तिच्याकडनं होती, तशी चूक माझ्याकडनं आज झाली बघा.
अशा प्रकारे आपण ह्या मिक्स करून घेतलेले आहेत. आता आता चपाती आपण चांगली रीती हाताने कुस्करून घेतली, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण इकडं गॅस लावूया. कढईमध्ये तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. तेल आपलं चांगलं तापलंय. आता त्यामध्ये टाकते मोहरी. मी अगदी थोडी टाकणार आहे, कारण की मोहरी आमच्या घरात जास्त खाल्ली जात नाही. दोघं चार दोन आपल्या मोहरी टाकल्यात. जिरं टाकलं आपण याच्यामध्ये, हिंग पावडर टाकली आपण. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया जरा तळण्यासाठी. आपण जसे पोह्यामध्ये करतो कडक तसे शेंगदाणे आपण इथं करून घेऊया, म्हणजे जरा खायला छान लागतील. हां, शेंगदाणे आता चांगले लाल झालेले आहेत. आता ह्यामध्ये टाकूया आपण एक कांदा, हिरवी मिरची टाकते मी त्यामध्ये, कमी तिखट मिरची वापरली, कढीपत्ता, सगळं छान परतूया. कांदा थोडा आपण इकडे तिकडे करून घेतला हा थोडासा. आता ह्यामध्ये आपण ज्या भाज्या टाकलेल्या आहेत दोन, ह्या टाकूया. आता ह्याच्यावर टाकू आपण थोडंसं मीठ, म्हणजे ज्या आपल्या ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या छान चवीला लागतील. साधारण एक ते दोन मिनिटं फक्त याला आपण परतून घेणार आहे, जास्त वेळ परतवायचं नाही आपल्याला. जरा थोडंसं गाजर कच्चं वगैरे छान लागेल. आता हे तेलावर छान परतलं की आपण टाकू याच्यामध्ये हळद, गरम मसाला टाकलाय आपण थोडा, लाल मिरची पावडर टाकली आपण. पुन्हा एकदा चांगलं हलवून घेऊया याला. छान कलर आलाय बघा ह्याला, मस्त. आता आपल्यात मटर पण चांगले शिजलेले आहेत मस्त. त्यामध्ये टाकू आपण ही पोळी. हं. इकडं टाकू. आता आपल्या इथं जे आपण चपात्या केल्या होत्या त्यात मीठ नाही, तर आपण परत वरतून ह्याला मीठ टाकतोय थोडंसं. आणि छान ह्याला हलवून घेऊया.
तर मीठ पण व्यवस्थित टाकले. जी आपली चपाती जी आपली आळणी होती ती इतकी भारी लागते ना की खूप छान लागते. मी जरा खाऊन पाहिलं म्हणजे अजिबात आळणी वगैरे आता लागत नाही. आता ह्या टाकू आपण भरपूर अशी कोथिंबीर ताजी, म्हणजे अजून याची टेस्ट छान वाढेल. कसं आहे, कुठलाही पदार्थ जर जास्त असेल आणि तो बिघडला तर त्याला असं काहीतरी नवं जुनं करून तो खाऊन टाकायचा, वाया घालवायचा नाही कधी. कारण की आपल्याला मिळतं म्हणून आपण वाया घालवतो. जे खरं कष्ट करतो त्यांनाच माहिती असतं की दोन टायमाचं जेवण हे कसं मिळवायचं ते. तर बघा आपली पोळी येते किती सुंदर झालेली, मस्त झाली की नाही. अगदी त्याचा आळणीपणा तर गेलाच गेला, पण एक खमंग असा पदार्थ आपला हा तयार झालाय. फोडणीची पोळी आता तयार झाली. आपण आता इथे गॅस लगेच बंद करूया. ती एकदम छान अशी झालेली परतून. आता आपण इथे लगेच वाढायला घेतोय. प्लेट घेतली आपण, इथे बघू शकता गरम गरम अशी मस्त आपली फोडणीची पोळी तयार झालेली. अशी फोडणीची पोळी सोबत लिंबाची खाप. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली एक आज रेसिपी तयार झालेली छान अशी, आणि खमंग पण आहे. ह्यामध्ये आपण थोड्याशा भाज्या पण ऍड केल्यात, म्हणजे हे रात्रीचं जेवण आपलं झालेलं आहे खरं तर. मस्त अशी आपली फोडणीची पोळी तयार झालेली. जी आळणी चपाती होती तिला आपण छान अशी नटवून मस्त छान असं ताट सर्व केलेलं आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.